नमस्कार मैत्रिणींनो, मी आज करणार आहे मेथीच्या वड्या. ही मेथीची भाजी आहे, हिला धुवून स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे एका ताटामध्ये 1 वाटी गहू पीठ, 1 वाटी ज्वारी पीठ आणि एक छोटी वाटी नाही तर मग अर्धा वाटी असं बेसन. आणि यात टाकूयात आपण आता आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा आणि घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आणि अगदी थोडंसं असं 2 चमचे इतकं थोडंसं तेल घालायचं आहे. आणि यात आपण आता घालणार आहोत बारीक चिरून घेतलेली मेथी. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून भाकरीसारखं मळून घ्यायचं आहे आपल्याला याला. या पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण लगेचच याचे रोल करणार आहोत वड्या करण्यासाठी. थोडा तेलाचा हात लावून आपल्याला या पद्धतीने रोल करून घ्यायचे आहे. सर्व रोल करून घेते. या पद्धतीने सर्व रोल करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला रोलला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता एक रोळी घेणार आहे स्टीलची आणि ह्या रोळीला थोडं पण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता गॅसवर मी एका कढईत पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी गरम होतंय, आता आपण हे रोल यात रचून देऊया. ही रोळी आपण यावर ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं यांना छान वाफू द्यायचं आहे. 10 मिनटं झाले आहे, आता आपण पाहूया. छान झालेले दिसत आहेत. सुरीच्या साहाय्याने टोचून पाहायचं, छान वाफून गेलं आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि त्याला गार होऊ द्यायचं आहे 10 मिनटासाठी. या वड्या आता पूर्णपणे गार झाल्या आहे. गार झाल्यामुळे त्या पटकन निघून येतात चाळणीवरून. गरम गरम काढल्या तर चिटकण्याची भीती असते. आता आपण यांना बारीक बारीकमध्ये असं कापून घ्यायचं आहे.
या पद्धतीने पहा. आता आपण हे सर्व कापून घेऊया. आपल्या सर्व वड्या आता छान कापून झाल्या आहेत. छान बारीक बारीक करून घेतले आहेत आपण यांना. आता आपण यांना कलसणार आहोत. आता आपण कढईत तेल टाकून देणार आहोत. अगदी भाजीला घालतो त्याप्रमाणेच तेल टाकायचं आहे. तेल तापलं की आपण त्यात घालूया मोहरी, जिरे, थोडासा हिंग आणि एक अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. अगदी थोडीशी अशी हळद घालायची आहे. आणि यात आपल्याला आता ह्या वड्या परतून घ्यायच्या आहे. आता आपण कढीपत्ता पण घालू शकतो. आज माझ्याकडे नाही आहे कढीपत्ता. कढीपत्त्याने अजून सुंदर चव येते. आणि हे आता आपल्याला छान कलसून घ्यायचं आहे. अप्रतिम अशा लागतात ह्या वड्या, झटपट संपतात आणि कमी तेलात होतात, तळणाचीही गरज नाही. वड्या खूप सुंदर होत आहेत. आपण वरून थोडं थोडं तिखट टाकलं होतं, थोडी हळद घातली होती म्हणून अगदी चिमूटभर असं मीठ पण घालूया, छान लागेल अजून. आणि यात आपल्याला घालायचे आहे एक अर्धा चमचा तिळी आणि घालूया थोडीशी कोथिंबीर. वा, खूपच सुंदर अशी डिश तयार झाली आहे. वड्या आपण 5 ते 10 मिनिटं छान परतून घेतल्या आहे. खूप सुंदर झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि गरमागरम वडी सर्व करू शकतो आपण. वा, खूप सुंदर. ही वडी तुम्ही सॉससोबत किंवा दह्यासोबत किंवा तुम्हाला आवडत्या चटणीसोबत खाऊ शकतात. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.